हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आहे Shifting डे, म्हणजेच माझ्या या घरामधून आम्ही आमच्या नवीन घरामध्ये आज शिफ्ट होणार आहोत. तर सकाळपासून बघा खूप लगबग चाललेली होती, सगळं जेवण वगैरे सगळं आटोपलेलं होतं आणि त्यानंतर हा घरामधला पसारा मी तुम्हाला दाखवते. जो काही सगळं मी काढून ठेवलेलं होतं. मागचा जो व्लॉग मी शेअर केलेला होता त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी दाखवल्या तुम्हाला. तुम्ही तो व्लॉग बघितलेला नसेल तर नक्कीच बघा. बऱ्याचशा जो वस्तू आहेत किंवा सामान आहे ते मी स्वतःच पॅक केलेलं होतं, कारण ते मला स्वतः काही गोष्टी मला स्वतः न्यायच्या होत्या सोबत, जसं काचेच्या वस्तू वगैरे आहेत तसं. आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मी अशा प्रकारे काढून ठेवल्या. फ्रीजमधल्या सगळ्या वस्तू मी खाली केलेल्या आणि फ्रीजसुद्धा खाली करून ठेवलं. किचनमध्ये सुद्धा बरेचसे डबे वगैरे आहे ते एकात एक ठेवले, जेणेकरून packing करायला सोपं होईल. आणि अशा प्रकारे जितकं मला आवरता आलं तितकं आवरून घेतलेलं. आणि 1 वाजेचा टाईम दिलेला होता पॅकर्सवाल्यांना, तर ते सुद्धा येणार होते. तर म्हटलं की चला आजचा हा शेवटचा या घरातील व्लॉग असणार आहे. तर सगळीकडे पसाराच पसारा आहे. त्यानंतर मग ज्या काही वस्तू मला लागणार नव्हत्या त्या सगळ्या डिस्कार्ड करणार होती. म्हणजे जो रद्दीवाला आहे, म्हणजे जो भंगार घ्यायला येतो त्याला सगळ्या वस्तू दिल्या, म्हणजे तेवढं मग रिकामं होईल म्हटलं, काढून ठेवलेल्या होत्या सकाळी. आणि महेश आणि सोहम मिळून इथे ते देत आहेत.
तर आता Shifting ची सगळी तयारी झालेली आहे. सकाळपासून खूप दगदग सुरू आहे माझी, कारण सकाळपासून लवकर उठलो, थोडंफार आवरलं आणि त्यानंतर मग चहा नाश्ता झाला. मग आता परत स्वयंपाक केला, जेवणं झाली, भांडे आवरली आणि आता 1:45 वाजलेला आहे. 1 वाजेपर्यंतचा टाईम दिलेला आहे. movers and packers बोलवलेला आहे. तर तरीसुद्धा बरीचशी packing आम्ही स्वतःच केलेली आहे. त्याचं कारण पण मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, कारण बरंच सामान जर आपण व्यवस्थित पॅक केलं ना तर मग ते तिकडे गेल्यानंतर ते बॉक्सेस मी तसेच ठेवून देणार आहे आणि नंतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते एक एक ओपन करेल. ते लोकं काय करतात की बॉक्स एक तर ठेवून जातात ज्याचे तुम्हाला चार्ज करावे लागतात, आणि दुसरं म्हणजे की उलटे करून जातात. सो आणखी जास्त मेस व्हायला नको म्हणून बरंचसं मी आवरून घेतलेलं आहे. आणि घराची हालत बघा एकदा.
पूर्ण घरामध्ये मेस आहे. तर आता ते येतील तर ते करतील packing, पण खूप दमछाक होते. म्हणजे इतकं प्री प्लॅनिंग केल्यानंतर पण थोडंसं होतं, म्हणजे त्या दिवशी आता सकाळपासून थोडीशी धावपळ होते की काय करायचं काय नाही म्हणून. पण ठीक आहे, आता ते आले आणि दुपारी 2-1 तास आरामात लागतील, कारण ऑलमोस्ट सगळी packing झालेली आहे. तर ते ठेवतील आणि मग तिकडे गेल्यानंतर तिकडचं घर मी पूर्ण स्वच्छ करून आलेली, म्हणजे एक एक कोपरा स्वच्छ केलेला आहे, बाल्कण्या धुवून काढलेला आहे, त्यानंतर सगळं स्वच्छ करून आलेली आहे, कारण ते घर पूर्ण रेडी आहे. आणि आता इथून सामान टाकल्यानंतर ते घर पूर्ण मेस होणार आहे, पण चालायचंच, कारण सेट करायला वेळ लागेलच. तर असं आजचं धावपळीचं आहे, Shifting चा ब्लॉग आहे. I hope की तुम्ही एन्जॉय करणार आणि छोट्या मोठ्या काही टिप्स असतील तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि एक प्रॉपर व्हिडिओ टिप्सचा घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. म्हणजे जे कोणी, जसं मी सांगितलं होतं मला वाटतं माझ्या मागच्या व्लॉगमध्ये, की जे कोणी नवीन असं शिफ्ट करत असतील घर कुठेही, तर त्यांना ते थोडंफार मदत होईल या याच्याने. सो असं आहे. आणि हा जो खाली आता एवढा सामान ठेवलेला आहे, तर हा इथे समोर आमच्या समोर एक हाऊस हेल्पर येतात, तर तिला द्यायचा आहे, कारण तिने मागितलं. जे आम्ही सामान काढत होतो ॲक्च्युली, तुम्ही सकाळी बघितलं की हा काय म्हणतात सामान देणार, काय म्हणतात, रद्दीवाला, रद्दीवाला सगळं शब्द पण आठवत नाहीये, रद्दीवालाच म्हणतो आम्ही, म्हणजे जे न्यूजपेपर वगैरे सगळं प्लास्टिक ते घ्यायला येत होते, तर तो आलेला होता, तर त्याला द्यायला काढलं आणि ते समोरच्या ताई एकदम आल्या आणि त्या म्हणाल्या की मला डबे वगैरे होते, बरंच सामान होतं, तर त्या म्हणाल्या की हे मला पाहिजे, जर तुम्हाला गरज नसेल तर मी घेऊ का.
रद्दी.
मग तिला म्हटलं की त्याला म्हटलं की बाबा हे राहू दे, हे नको घेऊ म्हटलं. आणि तिला जे जे सामान पाहिजे होतं तर त्यातलं तिने एवढं सामान काढलेलं आहे की हे मला सगळं लागणार आहे. आणि काही गोष्टी होत्या ज्या मला लागत नव्हत्या किचनमध्ये, तर त्यासुद्धा मी तिला एक बॅगमध्ये भरून दिलेल्या आहे. आणि प्लस आहे आणखी बऱ्याचशा जुन्या बेडशीट्स वगैरे, काही अंथरूण वगैरे त्याची तिला गरज आहे, तर ते सगळं मी काढून ठेवलेले. म्हणजे मला ज्या गोष्टींची गरज नाही आहे आणि मी टाकून देणार होते, तर त्या तिच्यासाठी काहीतरी, आणि टाकून देणार म्हणजे की फाटलेल्या वगैरे अशा नाही आहे, पण थोड्या जुन्या आहेत, तर त्या, तर तिला गरज आहे, तर म्हटलं की ठीक आहे, ती स्वतःहून म्हटली तर म्हटलं ठीक आहे तू घेऊन जा. आणि घर खाली झाल्यानंतर मग परत cleaning करून द्यावं लागेल. सो असा आहे आजचा हा ब्लॉग. I hope की तुम्ही एन्जॉय करणार आणि व्हिडिओ आवडला तर आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आता ते आल्यानंतर मग पुढे काय कसं आहे ते सुद्धा मी शेअर करणार.
ये 1.5 घंटा। 1.5 घंटा लगेगा। हाँ, इस पर डाल दो, चलेगा।
ये उसमें मत डालना, वो पिलो के साथ. तो इधर देखो, ये भी अभी ये जो है ना, ये वाला भी मतलब ऐसे के ऐसे इसको बांध दो सेलो टेप से, ऐसे कैसे रखना, इसमें ब्लैंकेट्स वगैरह है. हाँ वैसे बांध दो उसको. ये सतरंजी निकाल लो, ये वाला निकाल लो सिर्फ बस.
उसमें लपट नहीं था।
वो पैक ही है, उसको खाली उठा के रखना है.
वरतून करून घेणार हां.
हाँ हाँ, आप कर लेना पैक.
गरज नव्हती आपण एवढं करायची फालतू.
उसमें जाएंगे क्या कपड़े? जगह है क्या? नहीं ना, लगा दो, छोड़ो. हेवी है वो, हेवी.
फाटून नाही राहिलं तर.
कपड़े ही है उसमें, लेकिन हेवी है वो.
मराठीच आहेत.
हाँ का?
हा हे काढला मी. हा
<laughs> पंखा बंद था. <laughs> फटाफट फटाफट. तो कशात ठेवणार बल्ब?
हिच्यात काहीतरी हे टाकून द्यायचं का नाव, म्हणजे कोणत्या रूम मधला आहे तर खोका समजण्यासाठी असं तिथे गेल्यानंतर
नाही, तिथे जाऊन तिथे जाऊन तुम्हाला सगळं खोके खाली करून द्यायला लागेल लगेच.
करून देणार का? बरं,
तुम्ही खाली करून द्यायचं लगेच सगळं.
आम्ही खाली करून द्यायचे, तुम्ही नाही करणार.
नाही,
किती खोके येतील आपले?
तुमचे पाच लिहिलेलं आहे.
5 लिहिलेले, पण होतील किती?
तर आम्ही movers and packers बोलवलेलं होतं, म्हणजे ऑनलाईन आम्ही हे बुक केलेलं होतं. तर त्यांना दिवस आणि टायमिंग वगैरे आम्ही आमच्या सोयीनुसार सांगितलेला होता आणि त्यानुसार ते आलेसुद्धा परफेक्ट वेळेमध्ये. त्यांच्याकडे असे बॉक्सेस वगैरे असतात, तर ते आपलं सामान व्यवस्थित त्यामध्ये टाकून देतात, म्हणजे किचनचे बॉक्सेस आहे किंवा इतर. आणि 3 लोकं होते त्यामुळे पटापट झालं. म्हणजे खरं तर 1 तासामध्ये आमचं सगळं घर जे आहे ते खाली झालेलं होतं, म्हणजे पूर्ण packing होऊन त्यांनी खाली सामान वगैरे ठेवून दिलेला होता. आणि मध्येच जसं मी सांगितलं की भंगारवाला आलेला होता, त्यालाही ज्या काही गोष्टी कामाच्या नव्हत्या त्या सगळ्या देऊन टाकलेल्या होत्या. घर खाली झाल्यानंतर सुद्धा
पडदे पण राहिले.
किती सामान जमा केला का तू? नाही नाही म्हणता म्हणता त्यानंतर भरलेला आहे तो
खूप सामान झालं मग ना पूर्ण.
किती म्हणजे आता संसार आहे तर लागणारच आहे ना एवढं सामान, तर
एवढा सामान तिथं बसेल का आता तो एवढा? ते कसरतच राहील बसवणं म्हणजे.
बसवू आता काय
सोम राहील है ना करायला.
सोमच्या बेडरूम मध्ये फेकून सगळं ठेवून देणार मी, असं असं करून.
खूप आहे. तुझ्या बेडरूममध्ये ठेवायचं, माझ्या बेडरूममध्ये तर सामान राहील. झोपायचं कुठे आहे? माझ्या बेडरूममध्ये झोपायचं आहे.
तुझ्या बेडरूम मध्ये ठेवणार आहे मी सगळं सामान आता.
झोपायचं कुठे आहे?
हॉलमध्ये
सामान बाजूला असं करून थोडं
हॉलमध्ये. माझ्या बेडरूममध्ये झोपायचं आहे ना.
असं असं सामान सरकवायचं आणि झोपायचं.
बेडरूममध्ये झोपायचं आहे ना, हॉलमध्ये टाकायचं सामान.
आता 2 दिवस असंच राहणार आहे घरामध्ये.
ठीक आहे मग 2 दिवस नाही का लगेच आज उद्या होऊन जाईल सगळं.
नाही होत.
ते एवढं सामान आलेलं आहे. 2-3 गोष्टी आहे. हे सगळं येईल आणि समोर टेम्पो आहे, त्याच्यामध्ये टाकून येईल.
आणि आता इथे फ्रीज वगैरे जे होतं, फ्रीज, त्यानंतर वॉशिंग मशीन आहे माझी, सोफा सेट, ते त्यांनी प्रॉपर म्हणजे पॅक केलेलं होतं. सिंगल लेअर packing याला म्हणतात. आम्ही बघितलं की म्हटलं सिंगल लेअर जर आम्हाला नाही आवडली तर मग आम्ही डबल लेअर असं सांगणार होतो, पण मग सिंगल लेअरमध्येच काम व्यवस्थित दिसत होतं आम्हाला, म्हणून मग आम्ही डबल लेअरचं काही घेतलेलं नाही आहे. आणि जवळच जायचं होतं त्यामुळे म्हटलं काही गरज वाटत नव्हती. एक दोन तीनच वस्तू अशा होत्या की ज्या मोठ्या होत्या, म्हणजे इलेक्ट्रॉनिक. बाकी TV वगैरे तर सगळं मी माझ्यासोबतच घेऊन गेलेली होती. इथे आमचा सोमदादासुद्धा थोडी त्यांना मदत करत होते पकडण्यासाठी. तर अशा प्रकारे सगळं सामान आमचं पॅक झालं. आणि त्या दिवशी खरंच सांगते, सकाळपासून इतकं धडधड होत होतं ना मला, म्हणजे थोडा जीव घाबरत होता व्यवस्थित होईल की नाही, कारण सकाळपासून पाऊस नव्हता, पण नेमकं जेव्हा सामान न्यायची वेळ आली ना त्यावेळेला भयंकर पाऊस सुरू झाला. पण ठीक आहे, सामान एकदा लोड झाला ट्रकमध्ये की मग काही प्रॉब्लेम नव्हता. आणि तिथे म्हणजे नवीन घरामध्ये जेव्हा आम्ही सामान वगैरे काढलं तर तिथे लिफ्टमध्येच न्यायचं होतं, तर तिथेसुद्धा अर्ध्या तासातच काम झालं. तो सुद्धा व्लॉग येणार आहे. तर चला, असं आमच्या या नवीन घरामध्ये आम्ही शिफ्ट होणार आहोत, तर त्याचा आनंद तर होताच, पण हे घर सोडताना मला तेवढा त्राससुद्धा होत होता. माझं लक्षच लागत नव्हतं काही दिवसांपासून, कारण इतके वर्ष मी या घरामध्ये राहिली, या घरामध्ये काढलेले आहेत आनंदाचे क्षणसुद्धा भरपूर. असं माझं सोमचं बालपण या घरामध्ये गेलेलं आहे, तर बऱ्याचशा आठवणी आहेत या घरामधल्या. पण ठीक आहे, आता स्वतःचं घर झाल्यानंतर स्वतःच्या घरामध्ये तर जावंच लागणार नाही का. तर एकीकडे थोडंसं असतं, थोडंसं नाही का आपण इमोशनली थोडंसं हे होतोच, पण असो. तर आणि आता इथे सगळं सामान खाली आणलेला होता, महेश खाली थांबलेले होते, नंतर मी वरती होती, कारण सामान वगैरे नेल्यानंतर मला थोडंसं क्लीन वगैरे करायचं होतं. आणि मी एका म्हणजे ज्या ताईंना माझ्या घरातल्या वस्तू वगैरे दिलेल्या होत्या त्या स्वतःहून म्हणाल्या की ताई आम्ही तुमचं सगळं घर क्लीन करून देऊया सामान गेल्यानंतर. म्हटलं ठीक आहे. आणि मग मी त्यांची वाट बघत होते आणि मग ते आल्या. मी इथे गॅसचा ओटा वगैरे सगळा क्लीन केला, धुवून घेतला, त्यांनी सगळं घर साफ करून दिलं मला, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग मी दिवा वगैरे लावला. असं म्हणतात की जेव्हा घर आपलं खाली होतं तर त्यावेळेला दिवा वगैरे लावून जायचं, कारण वास्तुदेवतेला कृतज्ञता व्यक्त करायची असते. तर अशा प्रकारे बघा सगळं घर आता खाली झालेलं आहे. लाईट वगैरे आम्ही राहू दिलेले होते, आणले नाही या घरामध्ये, तिथेच राहू दिलेले होते.
तर चला आता सगळं सामान खाली झालेलं आहे आणि आमचे जे हाऊस हेल्परने सांगितलं होतं ते तर नाही आले, कारण पाऊस भरपूर पडायला लागला. सो मी त्यांना सांगितलं की तुम्ही येऊ नका. तर माझ्या इथे ज्या कचरा घ्यायला रोज ज्या ताई येतात ना, त्यांनासुद्धा माझ्या घरामध्ये एक बेड होता, तर तो मी त्यांना दिला. तर अशा बऱ्याचशा वस्तू दिल्या, तर त्या घ्यायला आलेल्या होत्या. तर त्या मला म्हणाल्या की ताई आम्ही तुमचं घर साफ करून देतो म्हणून तुम्ही नका करू. तर ते दोघे नवरा बायकोंनी पूर्ण माझं घर साफ करून दिलं. आणि ओळख आहे ते पण मला म्हणत होते की ताई तुम्ही जाताय ते छान नाही वाटत, रोज कसं तुम्ही बोलायच्या हसायच्या आमच्याशी आणि कधीही कुठल्या गोष्टीची गरज पडली तर द्यायचे आम्हाला. तर थोडं त्यांना पण चांगलं वाटत नव्हतं, पण म्हटलं ठीक आहे. आणि तर झालं आता Shifting. आता मी खाली जाते, कारण खाली आता गाडी भरली जाते आणि खूप म्हणजे असं भरून येतं आहे, कारण इतकी वर्ष राहिली मी या घरामध्ये आणि खूप काही दिलं या घराने मला. सो नवीन घरामध्ये जाण्याचा आनंद तर आहेच, पण हे घर सोडताना सुद्धा मला त्रास होतोय. पण ठीक आहे, पुढचे जे कोणी येतील ते सुद्धा या घराला असेच ठेवतील. आणि बस यापुढे मी आणखी काही जास्त बोलू शकणार नाही आहे. तर सगळं क्लिनिंग वगैरे झालेलं आहे आणि आजूबाजूचे माझे जे शेजारी वगैरे राहतात त्यांना पण मी भेटून आलेली आहे आणि माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा मी भेटले. तर <laughs> शेवटचा दिवस आहे माझा या घरातला आणि खूप काही दिलं या घराने, खूप काही दिलेलं आहे. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी या घरामध्ये घडलेल्या आहेत, सुख पण, सुखाच्या दुःखाच्या आणि बऱ्याच काही गोष्टी. तर ठीक आहे, तर चला असं काहीसं होतं. आणि जसं तुम्ही बघितलं की सगळं घर आता क्लीन झालेलं आहे आणि आता मी जाते खाली, कारण महेश वाट बघताय माझी. गाडीमध्ये सामान लोड झालेला आहे आणि किचनमध्ये सुद्धा दिवा मी जळवत ठेवलेला आहे. असं म्हणतात की जेव्हा आपण घरामधून जातो दुसऱ्या घरामध्ये तर त्यावेळेला थोडंसं घर जे आहे ते स्वच्छ करून जायचं आणि दिवा वगैरे लावून जायचा. वास्तुदेवता जी असते त्यांना कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून. सो असं आहे, तर मी ते पण केलेलं आहे आणि आता मग मी जाते खाली. सो चला थोड्या वेळानंतर बोलते तुमच्याशी.
तर असा हा आजचा बिझी डे रुटीनचा व्लॉग होता. I hope की तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल आणि आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आधीचे व्हिडिओसुद्धा नवीन बघा आणि नवीन सुरुवात होणार आहे, कारण नवीन घरामध्ये शिफ्ट होणार आहे, तर सगळे vlogs हे नवीन घरातूनच येतील. तर लवकर भेटूया एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.